एकोणीसशे बहात्तर साली कैलासवासी विठ्ठल भाऊंना अकलूजकरांनी उमेदवारी दिली होती. आजच्या घडीला शिंदे घराणे फुटीच्या उंबरठ्यावर असताना रमेश मालकांचे पुत्र धनराज दादा यांना उमेदवारी देऊन सर्व हिशोब चुकते केले जाणार का, याकडे सर्वांचे लक्ष वेधले आहे. एकोणीसशे बहात्तरच्या इतिहासाची आगामी निवडणुकीत पुनरावृत्ती होण्याची शक्यताही राजकीय विश्लेषकात वर्तवली जात आहे. गेल्या आठवड्याभरापूर्वी बबनदादाचे किंगमेकर समजले जाणारे संयमी बंधू रमेश मालक शिंदे यांनी खासदार सुप्रिया सुळे यांची भेट घेतली आणि शिंदे घराण्यासह जिल्हा राजकारणात एकच खळबळ उडाली. लगोलग आमदार शिंदे यांनी पुत्र जिल्हा दूध संघाचे अध्यक्ष रणजित भैयासह शरद पवारांची गुप्त बैठक घेतली आणि शिंदे घराण्यातही काही आलबेल नाही हे स्पष्ट झाले. मात्र त्यानंतर राष्ट्रवादीचे शरदचंद्र पवार साहेब रविवारी कुर्डुवाडी बार्शीच्या भेटीवर आले असताना रमेश मालकांचे चिरंजीव धनराज दादा शिंदे यांनी बार्शीत त्यांची भेट घेतली. यानंतर दुसऱ्याच दिवशी खासदार सुप्रिया सुळे व खासदार अमोल कोल्हे यांच्या माढा मतदारसंघाच्या दौऱ्यात गद्दारीचा डांगोरा पिटला गेला आणि काल मंगळवारी बबनदादांचे बंधू रमेश मालक व माढा तालुक्याच्या विकासाचे नवीन व्हिजन घेऊन नाम फाउंडेशनच्या माध्यमातून ग्रामीण भागातील जनतेत नवीन संकल्पना घेऊन जाणारे धनराजदादा शिंदे यांनी समक्षच भेट घेतली आहे. तर याच दरम्यान राष्ट्रवादीचे अध्यक्ष शरद पवार व खासदार सुप्रिया सुळे यांनी रमेश मालक पुत्र धनराज यांच्यासह बंद दाराआड बरीच खलबते केली आहेत. गेल्या पंधरा दिवसांपासून माढा तालुक्याचे राजकारण घुसळून निघाले असून तुतारीचं तिकीट कुणाला आणि तुतारी विरुद्ध लढण्याची धमक कुणात याबाबत घरोघरी दारोदारी चर्चा मात्र रंगल्या आहेत. एजे चोवीस तास न्यूजसाठी प्रतिनिधी अरुण कोरे, कुर्डुवाडी.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या एजे चोवीस तास न्यूज महाराष्ट्र या चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.